आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. असं म्हटलं जातं की लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधल्या जातात आणि पृथ्वीवर तो ठरलेला लग्न सोहळा होत असतो. पण निमित्त असते मुलगी पाहण्याचे. आपल्या मुला मुलीचे लग्न अतिशय थाटामाटात व धूमधडाक्यात व्हावे यासाठी वधूवरांचे आईवडील प्रचंड ताकदीने त्यासाठी प्रयत्न करतात. प्रसंगी कर्ज काढतील, पण लग्न मात्र थाटामाटातच व्हावे यासाठी प्रयत्न करतात. पण भिकवडी बुद्रुक येथील श्री गोरख जगन्नाथ तामखडे या शेतकऱ्याने मात्र आपल्या मुलीचे लग्न पारंपरिक पद्धतीने करून एक नवीन आदर्श घालून दिला. त्यामुळे या लग्न सोहळ्याची मोठी चर्चा होत आहे. श्री गोरख तामखडे यांनी आपली मुलगी साक्षी हिच्या लग्नाचे वराड चक्क बैलगाडीतून नेल्याने तो एक चर्चेचा विषय ठरला आहे. शेती करणाऱ्या शेतकऱ्याने जुनी परंपरा जपताना अनेक बैलगाड्या सजवून त्यातून वराड नेले आणि ते पाहताना हा एखाद्या चित्रपटातील सीन तर नाही ना अशी चर्चा झाली. पण प्रत्यक्षात मात्र लग्न मंडपात लग्नासाठी वराडी मंडळी चक्क बैलगाडीतून आल्याने त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. यावेळी आमदार सुहास बाबर, माजी समाज कल्याण सभापती किसन जानकर, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री विजय पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य उत्तम जानकर, Sangli जिल्हा शिक्षक बँकेचे चेअरमन श्री संतोष जगताप, दैनिक सकाळचे पत्रकार व शिक्षक संघाचे नेते श्री संजय सागर सर यासह अनेक शेतकरी, ग्रामस्थ व मान्यवरांची उपस्थिती होती. बैलगाडीतून वराड नेल्याने वाहनाचा खर्च वाचला, जुने ते सोने सर्वांना आवडते याची प्रचिती आली. त्यामुळे या विवाह सोहळ्याची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
अ, नमस्कार, मी अजित पाटील आणि हे माझे बंधू दादासू तामखडे, अ, पृथ्वीराज तामखडे आणि कुणाल तामखडे. आज अ, माझ्या चुलत बहिणीचा आणि कुणालच्या सख्या बहिणीचा अ, एक विवाह संपन्न झाला भिकवडी या गावामध्ये. आणि ह्या विवाहासाठी आम्ही दहा बैलगोडे अ, बैलगाड्या, अ, जसं बेंदूरला आपण सजवतो त्यांना, तसं बैलांना सजवून अ, आम्ही त्याची मिरवणूक काढली. आणि हा केवळ देखावा नसून आपल्या संस्कृतीशी आपण अ, कसं टिकून राहावं याचं एक उत्तम उदाहरण आहे.